हॅलो, कसे आहात? तुमचं स्वागत आहे एका नवीन व्लॉगमध्ये. हा असाच बनलेला आहे, असाच बनवतोय आम्ही, कारण अचानक प्लॅन ठरलाय. कुठे जायचंय?
डोंगरावर. विष्णूला डोंगरावर जायचं होतं आणि तो मामाकडे आलाय, तर खाली शेण आहे.
ओ, हे बघा, सी.
तर आम्ही दोघंच जाणार होतो, मी आणि विष्णय, आणि आमच्यासोबत आमचे आबा येणार होते आम्हाला गाईड करायला. पण मग अचानक ठरलं, सगळ्यांची इच्छा झाली डोंगरावर जायची. सो आम्ही फायनली फॅमिली पिकनिक काढली आमच्याच रसाणी डोंगरावरती.
हा, थांबा, तुम्हाला डोंगर दाखवतो एक मिनिट. बघितला? हा कुठला डोंगर आहे?
रसाणी, रसाणी टेकडी.
रसाणी डोंगर, रसाणी टेकडी,
रसायनी नाही ते, रसायनी.
रसाणी,
अरे रसायनी,
रसाणी दत्त टेकडी.
रसायनी ते पनवेलला रसायनी.
व्ह्यू, व्ह्यू बघा, व्ह्यू. रपाक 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 रपाक.
रसायनी दत्त टेकडी.
रसाणी दत्त टेकडी. ओके, हा हा, आता बोला.
अवतार नंतर तसा पण होणार आहे.
अवतार, अवतार झाला म्हणून.
अवतार घेतला पांडुरंगे जा सासूबाईंच्या कडे तुमच्या.
सासूबाई येत आहे व्लॉग मध्ये?
आलं.
आले आले आले, या.
पनवेलच्या अतिथी आहेत त्या.
हो, पनवेल, हो बाबा, पनवेलकर झाले ते सध्या.
हाय.
हा, तर आपण कुठे चाललो आता?
आपण रसाणी दत्त टेकडी कुरुळ
कुरुळ, ओके.
येथे चाललोय.
नवीन काहीतरी बघायला मिळणार आहे, बघू आता, सोबत राहा. आणि हे तळ आहे जे तन्वीच्या घराच्या मागे आहे आणि इथे गणपती विसर्जन होतात. पावसाची वाट बघतोय, पण पाऊस काही यायचं नाव नाही घेतोय.
इकडे सरळ गेलं ना, इकडे सरळ मार्गे गेलं ना की इकडे दत्त टेकडी आहे आणि आपल्याला इकडे जायचं ओढ्यावरती.
कुठे? हा हा, आपल्याला इकडे जायचंय. ओ ओढा, ओ नाईस. अरे पावसाचं नाव नाही बोललं तर लगेच पाऊस यायला सुरुवात. ह्या पाऊस आला. अरे दिसतंय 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 दिसतंय, पाऊस आलाय. त्याच्यामुळे आपण डायरेक्ट आता त्या ओढ्यावरती जाऊन भेटूया. बाय.
अम्मा,
हा मग घाबरली तुला.
विष्णूला बघायचंय. विष्णू कुठे आहे? विष्णूला बघायचंय. आता भिजेल हो.
विष्णय पोचलाय तिकडं. चला जाऊया जाऊया जाऊया, लवकर जाऊया आपण. पाऊस आलेला आहे, मजा मजा, चला चला. डप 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 डप.
I don't know.
इथून नाही जायला जागा, इथूनच जायला लागेल.
तिकडनं ना
आहे रस्ता राव. इथून जाऊ, इकडून मज्जा येईल. तिकडून रस्ता आहे,
सावकाश पाय सरकतील.
इथून रस्ता आहे, तिकडून जायचं.
मजा येते. आहे छोटा छोटा रस्ता आहे पण चांगलं वाटतंय. अजून घनदाट जंगल असतं ना तर अजून मजा आली असती. आम्ही श्रीवर्धन, श्रीवर्धन काय, सिद्धेश्वर, हा सिद्धेश्वरला आम्ही जायचो. हा घाबरलो, एक मिनिट थांबा. हा बघा, <laughs> हा हा घाबरलो.
घाबर.
हे सगळे विष्णाचेच आहे ना.
कुठे आहे यार, तो पोहोचला तिकडे.
त्याला काय बोलतात ते, त्याचे पेशन्स संपले होते म्हणून तो पुढे गेलाय मामासोबत, नुपूर मामासोबत गेलाय, नुपूर मामासोबत.
बाबा येतील काय सांग येतील.
Wow nice.
खूप वर्ष आधी आम्ही ना लहानपणी लहानपणी प्रत्येक पावसाळ्यात इथे यायचो बाबांसोबत. मी, माझे कझन्स, सगळे काकाचे वगैरे. इकडे असं ओहळामध्ये भिजायला फिरायला यायचो इकडे उन्हाळ्याला. तो पोहोचला ओहळावर. काय आहे इकडे? चिखल. बाबा इकडे चिखल, इकडे नाही. इथे पाय घसरतो. त्याला उचलून नेला त्याने, काय करशील?
तो बघ विष्णय दिसला.
दिसणार होता. पण ते पाणी आहे का ओहळात? आता पोपट होणार मस्त इकडे उभं.
पाणी नसलं तर काय होईल आपलं?
पोपट थांबा, हम्मा आल्या धावत धावत. पप्पाला सांग कुठे थांबणार आहे पप्पा, मला भीती वाटते.
थांबा आली, थांबा थांबा.
काका जाऊ का पुढे, अंगावर येईल? हा
हा चालेल, त्या त्या साईडने जाणार आहे, त्यांचा रस्ता फिक्स आहे.
आता कुठून जायचं?
कसं जायचं? हे इकडे नाही, दगडांवरून. छोटीशी ट्रेक वाटते, ट्रेक ट्रेक.
मग अशी तुम्हाला पाण्याचा आवाज दाखवला, म्हणजे ऐकवला. खरंच खूप मस्त, म्हणजे त्या ट्रॅफिकपेक्षा हे खरं सुख आहे. आवाज वगैरे, नेचर्स कॉलिंग बोलतात ना, तसं काहीतरी. #NatureCallings. अय अय बघ काय.
कसला एक नंबर आहे ना.
हा ना, बघ ना.
कुठे चाललीस?
तिकडे पोचायचं का आपल्याला?
पण तिकडे रस्ता आहे का?
वरती?
रस्ता आहे का?
चला, ह्यांनाच रस्ते माहिती नाहीत, नंतर काय. लहान असताना आला होता. कुठून जायचं? इकडनं जायचं की इकडनं जायचं? जाऊ दे, इकडनं जाऊ आपण. चला, इकडनं जाऊ. ए नू तनय, कुठून येऊ? चालेल, आपण ह्या साईडने जाऊ, त्यांना त्या साईडने जाऊ दे. हा हा हा, वा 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 वा. अरे हे बघा काय झालं, तुटलं. ते शूजच घालायला हवेत यार. बघू, ह्याच्यावरती काहीतरी R&D आपल्याला करायला लागेलच. करूया करूया. 5 रुपयाचा फेविक्विक सब कुछ जोडताय भाई. Let's go. ओ, माणसं भेटलेली आहेत अशा प्रकारे. विष्णय, चला let's go. Vishnay, hi hi. त्याचे एक्सप्रेशन कॅच करूया आपण.
थोडस पाणी आहे, थोडस.
अय्या, थोडस पाणी आहे.
भिजवायला भिजण्यापुरतं आहे.
ह्याच्यात डुबकी मारायची.
त्यात नको मारू, ते उथळ आहे. विषय.
येतोच पाण्यात चालायला सुरुवात तो म्हणा. थोडंसंच पाण्यात. कुठे?
हळूहळू धावायचं नाही, या हळूहळू उतरा.
हात लाव, हात लाव कसं?
अशी ठेव खाली.
वाव,
हो, मी पाणी पकडलं.
हे विष्णू खेकडा आहे बघ. वाव,
काय आहे हे? काय
श्रावण महिन्यात जाम येईल पाणी.
पुन्हा येऊ श्रावणात. वाव,
हे बघ, इथं अजून एक आहे.
बघ केवढूच आहे बघ, आई आला. छोटूसा छोटूसा.
बोकडू, आमचं नवीन बोकडू बघा.
चालेल चालेल.
त्या पाण्यात हलवायला नका जाऊ. ते चांगलं पाणी मिळालं तर.
आमचे बाबा आलेले आहेत फायनली बकऱ्या घेऊन इकडे. बकरी आले आमचे.
आला हा बोकडा आणला नवीन कुठून आणतो?
अबघ कसलाच गोड आहे बघ. बाई तो पाण्यात चालला. तुला पण करायचंय, पोहायचंय काय रे?
अरे तो जाम हँडसम बोकड आहे इकडं.
कसलाच आहे बघ.
तो दिसतोय बघ आपला हिरो बोकड आणला, हिरो. तो रस्ता शोधतोय. आला आला आला.
सायकल चालवते.
त्याने काय करतो सांग?
मासे पकडतो आम्ही, असे मासे पकडतो.
कॅमेऱ्याने मासे भेटतात का?
विषय असे मासे पकडतो, असे डुबुक डुबुक.
कॅमेऱ्यात मासे बघतायत काय? ए त्याला.
फोटो काढतो कसला. विष्णू स्माइल. विष्णू पकड काय आहे? पकड त्याला असं हात लाव. हो, तुने. हात लाव, हात लाव.
विष्णू काय आहे? कोण होतं विष्णू? हे का होता?
तुला हवंय हातात? तू पकडशील का पण? नाही चावत, हा छोटूसा आहे ना, पिल्लू खेकडा आहे ना.
हा बघ बघ.
तू बघ कुठे मामा गेला बसायला. वाव, जायचं तुला? हा रे, तिथे प्रतीक फोटो छान येतो तुझा. <laughs> झोपायला.
हे बघ.
पप्पा तिथं बसेल, तिथं सुख आहे.
हा, तिथे पाण्यात.
हे तिथे खेकडा आहे छोटा, सॉरी मोठा.
तो बघितला तो.
तुझ्या पायाला चावेल हो.
त्याला बोलतेच लावू नको बाबा.
अथक परिश्रमानंतर आम्ही पाऊस पाडण्यात यशस्वी झालेलो आहे. थोडीफार पावसाची सर आलेली आहे, त्याच्यामुळे मजा येते विष्णूला.
हा, इथे बस, मी पाऊस पडतो.
काय होत आहे?
त्यांना बिस्किट पाहिजे.
संपलं संपलं, गेलं गेलं.
<laughs>
हो, माझ्या बरोबर उगत नाही राहत.
तुम्ही काय त्यांना बिस्किट देता खायला?
त्यांना बाबा खाते तर सगळं लागतं.
ए, तो काय?
2,000 years later.
परतीचा प्रवास.
काय पाऊस असेल, निघता निघता आला नेमका. गिंबल असतं ना तर अजून भारी शॉट घेता आला असता हा. असू दे, चलो काही बात नाही.
आता आता एक दोन, एक दोन, एक दोन. दगड घेऊन पाण्यात. हेच मी त्याला मगाशी करायला सांगत होते, तर त्याला नव्हतं करायचं. बस केलं तुला गंदा गंदा नको नको तिकडे नको, बस. वाव, घे. फूल, कोंबड्याचं फूल.
विष्णू, काय आहे ते?
शेपटी.
शेपटी आहे, कोंबड्याची शेपटी आहे.
शेपटी.
बर.
या तिकडे पण आहे विषय एक, ये इकडे. त्याला पेरकोट म्हणतात. लागला का तुला?
कमरेला बांध. हे घे.
जोरात बांध आलो एकदाच.
कमर कुठे आहे एवढं ना?
हाच कमरेला.
धरणार कोण?
नाही धरते का?
आया आया, मग रिस्की कारभार आहे.
हा, मग मला विचार करावा लागेल.
बाबा धरतात, मग रिस्की कारभार आहे.
त्याने तू उतर उतर.
त्यांना उतरतच नाही.
नाही होत. आई माझी खाली गेली का मी?
खाली गेल्यावर तर काढावं लागेल.
हे टाकून ठेवा.
विष्णू, तुला जायचं विहिरीत? आजी चालली ती बघ.
चला.
अगे ते गेलं.
हात घाल. कुठे गेले हे? कुठे गेले?
ऊन पण आलं छे.
ते नको जा, चालता चालता खाली जा. पाय लाग पायरीला, पाय कमरेला पाय लागल पायरी याच्यामध्ये पायरी लागल, पायरी जर आणि उलट उतर, कशी उतरते उलट उतरायचं तर
ते
ते फास्ट फॉरवर्ड कर हा नंतर.
हे पाय पाय सटकल बघ. हा, हा, हा.
हे सगळं झालं पाहिजे ना पण त्यात.
एक हात आहे ना.
हो, पण ते हळूहळू एक एक हे पुढे सारखं असं थोडं गुडगुड गुडगुड.
तो इकडे जरा आणि तो तिकडे करा.
तण्याला घेऊन तसंच डायरेक्ट दुसऱ्या हातात तण्याला.
फिर फिर. फिर नाही पडणार, घेतो फिर. पडली तर पाण्यात पडते.
व्लॉगचा कंटेंट येतो.
जाऊ दे, हलका हलका खाली जा आता.
माझ्या गळ्याला फार आलं. दुसऱ्या पायरी कुठं आहे?
खाली आहे, खाली आहे,
खाली.
येत नाही, जा खाली हळूहळू हळूहळू खाली गेली.
एका बाजूला नाही, खाली आहे.
आहे कुठं पण तिथं?
नाही तसे ना शोधायला लागेल.
खाली आहे.
त्याच्याच खाली, त्याच्याच खाली शोधला, शोध हळूहळू.
हे बघ, या पायरीच्या खाली सरळ एकदम खाली. जाम खाली आहे, कमरेवर जायची, कमरेवर जायची कांगोळी घे पायरीला.
त्या पाईपला पकड नाही तर.
जाऊ दे, जाऊ दे. आता हळूहळू जा, जा खाली.
ट्यूब बघा कुठे गेली.
सोड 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 तू आता जाऊ दे, तरंगायला लागली.
पाईप पकड, पाईप पकड, पाईप पकडतो.
पाईप पकडून का उपयोग? पोहायला नको शिका असं पोहाय इथेच पोहायला शिकतात विहिरीत. तुम्ही पण कमाल करताय.
झालं. हा, आता
डॅम मध्ये जायचं तर
तो बा अख्खा गदा गदा
जा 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 हलकं खाली जा, खाली जा हळूहळू हळूहळू
गेला.
एका ट्यूबवर दोघे ना आता.
हळूहळू खाली जा. तो
ट्यूबचं वजन.
तू आता हलकी झाली, जा खाली जा.
काय करा?
आता हलकी झाली.
जेटस्की, जेटस्की ह्याच्या आतमध्ये कशी असेल? ती समुद्रात असते.
बस.
ते पकड दोन्ही हाताने, दोन्ही हाताने पकड.
सोड आता, हात सोड, हात सोड.
सोड हात, पाय मार.
हात सोड.
सोड हात सोड.
हात तर सोड.
नाही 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 नाही, खाली सोड जा.
हात सोड, ते दोरी पकडले ना.
हात हा, असं नाही शकत.
हा, हात सोड.
माझा दे, मला दे.
बस बस हा.
म्हणजे आधी तरंगायला लागली. पाय मारत
अरे,
असं शिकताय बा.
पाण्यात पोहते.
दोरी बाजू नो. नाही ना, ते असं होईल पण तुम्ही पाय
की पकडतोय.
आता उलट
जेटस्की कशी पकडतील?
डुबणार नाही.
ते पाण्यात पोहतायत.
उलट बघ, उलट बघ.
त्याला त्या ट्यूबवर पूर्ण पूर्ण नाही,
अरे ए माझा परिवार कुठं आहे?
तुमचा परिवार वाट बघतोय कधी येत आहेत.
नाही, ती ट्यूब घे. ते ट्यूबला
हा, बा बघतोय.
अरे ट्यूब दोन्ही आता, दोन्ही ट्यूब टाक, टाक दोन्ही ट्यूब मध्ये.
दोन्ही हाताने पकडायला सांग त्याला.
अशा प्रकारे आमची ट्रिप सक्सेसफुल झालेली आहे. अचानक भयानक प्लॅन जो होता तो. आणि एक मिनिट, या खाली बसा. विष्णय, कसं वाटलं
मला जायचंय.
तुला जायचं? पण कसं वाटलं मला सांग.
मला जायचंय.
जायचं नाही, पहिलं बाय बोल. चल बाय बोल. ना यांना बाय बोल. बाय.
बाय.
त्यांना नाही रे, त्यांना
नाही नाही, इथे इथे ते कॅमेऱ्यात बघून बोल बाय.
तुलाच बाय बोल.
बाय.
लाईक करा,
लाईक करा. बाय.
<laughs> शेअर करा,
शेअर करा.
बाय.
कमेंट करा.
बाय.
Okay, bye bye, see you. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये. ये! आया! पडला पडला पडला.
हात लाव, हात लाव, हात लाव.
चला, हात लाव, हात लाव. ओके, बाय करा, बाय.
Bye bye.